जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की प्राचीन भारतीय संस्कृती यामधील प्रागैतिहासिक कालखंडाची आपण संपूर्ण माहिती घेतली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सिंधू संस्कृतीबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. जसं की आपण मागच्या भागामध्ये प्राचीन भारतीय संस्कृतीमधील प्रागैतिहासिक कालखंडाची माहिती घेतली होती. आजच्या या भागामध्ये आपण सिंधू संस्कृतीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं. तर चला, आपला वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत आपल्या व्हिडिओचा पहिला मुद्दा, प्राचीन सिंधू संस्कृतीचे अवशेष प्रथम जेथे आढळले ती स्थळे. तर त्यामधील पहिलं स्थळ आहे हरप्पा. हरप्पा हे ठिकाण पश्चिम पंजाबमधील पाकिस्तान या ठिकाणी आहे आणि दुसरं ठिकाण आहे मोहेंजोदारो, हे ठिकाण सिंधमधील पाकिस्तान या देशामध्ये आहे. तर पुढील ठिकाण आहे छन्नुदारो. आता आपण बघणार आहोत दुसरा मुद्दा, भारतात सिंधू संस्कृतीचे अवशेष जेथे आढळले अशी महत्त्वाची स्थळे. तर त्यामधील पहिलं ठिकाण आहे गुजरात. गुजरातमधील लोथल, सुरकोटडा आणि लंगनज या तीन ठिकाणी सिंधू संस्कृतीचे अवशेष सापडले गेले होते. तर पुढील ठिकाण आहे पंजाब. पंजाबमधील रोपार या ठिकाणी सिंधू संस्कृतीचे काही अवशेष सापडले गेले होते. तर मित्रांनो, पुढील राज्य आहे हरियाणा. हरियाणामधील बानवली, कुणाल, भिरदाना, दक्षखेडा या चार ठिकाणी सिंधू संस्कृतीचे अवशेष सापडले होते. आणि पुढील राज्य आहे राजस्थान. राजस्थानमधील कालीबंगच या ठिकाणी सिंधू संस्कृतीचे काही अवशेष सापडले गेले होते. तर मित्रांनो, चला आपण पुढला मुद्दा बघू. सिंधू संस्कृतीचा शोध लावणारे आद्य संशोधक. त्यामधील पहिला संशोधक आहे दयाराम सहानी. याने हरप्पा या ठिकाणी 1921 मध्ये सिंधू संस्कृतीचा शोध लावला होता. आणि दुसरा संशोधक आहे राखालदास बॅनर्जी. याने मोहेंजोदारो या ठिकाणी 1922 साली सिंधू संस्कृतीचा शोध लावला होता. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत आपला पुढील मुद्दा, सिंधू संस्कृतीच्या अभ्यासकांची अन्य काही नावे. त्यामधील भारतीय अभ्यासकामधील पहिला अभ्यासक आहे फादर हेरास आणि दुसरा अभ्यासक आहे SR राव. आणि पाश्चात्य अभ्यासकमधील पहिला अभ्यासक आहे जॉर्ज मार्शल आणि दुसरा अभ्यासक आहे मार्टिमर व्हीलर, तिसरा अभ्यासक आहे अस्को पारपुला आणि चौथा अभ्यासक आहे GR Hunter. आता बघूया आपण पुढील मुद्दा, सिंधू संस्कृतीकालीन परदेशी व्यापार करणाऱ्या अन्य काही देश. त्यामधील पहिला देश आहे इराण, दुसरा देश आहे इराक, तिसरा देश आहे इजिप्त, चौथा देश आहे ओमान, पाचवा देश आहे क्रीट बेट. तर यामधील पुढील मुद्दा आहे सिंधू संस्कृतीकालीन वास्तू. त्यामधील पहिली वास्तू आहे निवासी घरे, दुसरी वास्तू आहे किल्ले आणि तिसरी वास्तू आहे महास्नानगृह. महास्नानगृह याचा शोध मोहनजोदारो या ठिकाणी लागला होता आणि मोहनजोदारो या ठिकाणी राखालदास बॅनर्जी यांनी 1922 मध्ये या महास्नानगृहाचा शोध लावला होता. चौथा वास्तू आहे धान्य कोठारे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत पुढील मुद्दा, सिंधू संस्कृतीकालीन कला. तर त्यामधील पहिली कला आहे रंगवलेली मातीची भांडी, दुसरी कला आहे खार माकडांसारख्या प्राण्यांची भांड्यांवरती कोरलेली चित्रे आणि तिसरी कला आहे शिक्क्यांवरती कोरलेली गवा, रेडा, वरिंड असणारा बैल, यांची चित्रे. आता आपण बघणार आहोत आपला पुढील मुद्दा, सिंधू संस्कृतीकालीन लोकांची वॉशिंग जडणघडण. आता वॉशिंग जडणघडण म्हणजे नेमकं काय, तर आता सध्याचे जे आपलं धर्म आहे, हिंदू, शीख, ईसाई, मुस्लिम, बौद्ध असे अनेक जे धर्म आहे त्यामधील लोकांची दिसण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. सिंधू संस्कृतीच्या काळी असे काही लोक होते, त्यांची दिसण्याची पद्धतवरून त्यांना काही शाखा पडल्या, त्या शाखांचं नाव आहे. तर त्यामधील पहिली शाखा आहे ऑस्ट्रोलॉइड, दुसरी शाखा आहे मॅगोलॉइड, तिसरी शाखा आहे अल्पाईन, चौथी शाखा आहे मेडिटेरेनियन वंश. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत आपल्या या व्हिडिओमधला शेवटचा मुद्दा, त्यामधील आहे सिंधू संस्कृतीचा वारसा. हिंदू धर्मात आजही टिकून राहिलेला काही बाबी आहे. त्यामधील पहिली बाबी आहे निसर्गपूजा, दुसरी बाबी आहे प्राणीपूजा, तिसरी बाबी आहे वृक्षपूजा आणि चौथी बाबी आहे शिवपूजा आणि पाचवी आणि शेवटची बाबी आहे स्वास्तिक हे सूर्याचे प्रतीक. तर मित्रांनो, जसे की आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने खूप काही शिकलो, तसेच आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप काही कष्ट करावे लागतील, त्यासाठी मी तुमच्या सोबत आहे. आणि आज आपण सिंधू संस्कृतीची संपूर्ण माहिती घेतली. जसं की आपण मागच्या भागामध्ये भाग 1 मध्ये प्रागैतिहासिक कालखंडाची माहिती घेतली होती, तसेच आता आपण पुढच्या भागामध्ये भाग 3 मध्ये आपण वैदिक संस्कृतीबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्यासाठी काय होईल की तुम्ही सबस्क्राईब करशाल तर तुम्हाला नोटिफिकेशन पडतील मी व्हिडिओ जेव्हा पण टाकेल तेव्हा. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तर stay tune and thank you.